जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वयंभक्त प्रारब्ध घडवी हिमाय. आज्ञेविन काळ नान्हेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण जो अनुभव बघणार आहोत त्यातून खूप शिकायला मिळणार आहे. जर एखाद्यासाठी एखादं चांगलं काम आपण केलं तर स्वामी महाराज कशा प्रकारे आपल्याला त्यापेक्षा दुप्पट देतात या अनुभवातून आपल्याला हेच शिकायला मिळणार आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येक स्वामी भक्तांनी बघावा. चला तर मग ताईंच्या शब्दात या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, मी मोहोळ येथील रहिवासी आहे. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील स्वामींचा खूप मोठा साक्षात्कार, खूप मोठा अनुभव सांगणार आहे. तसे तर स्वामींनी मला आत्तापर्यंत खूप सारे अनुभव दिलेले आहे. त्यातील जो मला असं वाटतं की या अनुभवातून खरंच एखाद्याला प्रेरणा मिळेल, त्याची स्वामी भक्ती वाढेल, हा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. स्वामी भक्तांनो, मी गेल्या 15 वर्षापासून स्वामींच्या सेवेमध्ये आहे. स्वामींच्या सेवेत आल्यानंतर मला सुरुवातीला फार कठीण दिवस गेले. खूप सारे मला प्रॉब्लेम्स येत होते. सेवा करताना माझं मन लागत नव्हतं, पण माझे जे गुरु आहे ते मला गुरु मिळाले, ते खूप म्हणजे खूप छान. सद्गुरूंची भेट झाल्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये खूप बदल होतात हे ऐकलं होतं, पण ते प्रत्यक्षात अनुभवल्यानंतर मी तुम्हाला सांगते की आपल्या आयुष्यात गुरूंची फार गरज असते. ज्यावेळेस मी स्वामींच्या सेवेत आले होते त्यावेळेस मठात सांगितलं की गुरुपौर्णिमेला स्वामींना गुरु करायचं असतं. स्वामी सर्वांचे गुरु आहेत आणि श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा प्रीतीने जप केला तर सर्व काही मिळतं असं सर्वजण मला सांगत होते. आणि मग मी गुरुपौर्णिमेला स्वामींचं गुरुपद घेतलं. स्वामी आयुष्यात आले आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप सुरू झाला. जसं जसं माझा जप वाढत होता तसे तसं माझ्या मनामध्ये प्रचंड बदल होत होते. अगोदर मी खूप चिडचिड करायची, खूप रागवायची, पण जसा माझा जप वाढत गेला तसं माझं मन शांत झालं. मला सर्व काही स्वामीच दिसत होते. सर्वांमध्ये स्वामीच आहे, आपण का बरं रागवतो असं मला वाटायचं. हा बदल माझ्यामध्ये कसा होत आहे हे मला कोणीतरी सांगायला पाहिजे असं मला वाटायचं. स्वामींना एक दिवस विनंती केली की स्वामी, मला कुठल्या तरी अशा मनुष्यरूपी गुरुची आवश्यकता आहे, जेणेकरून मला कळेल की मी जे काही करत आहे ते योग्य दिशेने चालू आहे की नाही चालू आहे.
त्या दरम्यान मला माझ्या गुरूंची भेट झाली. गुरु माझ्या आयुष्यात आले आणि काय झालं स्वामी भक्तांनो, आश्चर्य. गुरूंनी मला सांगितलं की तुझ्या नामजपाने तुझं मन हे शुद्ध झालं आहे. जो पवित्र आत्मा असतो त्याच्यामध्ये हे होत असतं, त्यामुळे तुझं घडत आहे, तू करत आहे ते खूप छान आहे, तू असंच करत राहा. गुरूंनी जो मंत्र दिला तो मंत्र मी जपत होते. महाराजांचाही श्री स्वामी समर्थ चालूच होता. माझ्या आयुष्यामध्ये खूप आमूलाग्र बदल झाले. जे काही चिडचिडपणा होता, हट्टीपणा होता, तो सर्व काही मिटला. माझे मुलंही खूप म्हणजे खूप प्रचंड त्रास द्यायचे, त्यांच्यामध्ये देखील खूप बदल झाला. माझ्या मिस्टरांचे आणि माझे खूप भांडण व्हायचे, तेही भांडण थांबले. आणि असंच एकदा काय झालं की आम्ही अक्कलकोटला खूप दिवस झाले गेलो नव्हतं, म्हणून अक्कलकोटला आम्हाला जायचं होतं. अक्कलकोटला दर्शनाला जायची खूप इच्छा होती. मिस्टरांना सांगितलं, मुलांना सुट्ट्या लागल्या आणि म्हणून आम्ही अक्कलकोटला दर्शनासाठी निघालो. आमच्यापासून अक्कलकोट जवळ असल्यामुळे मला फार वेळ आम्हाला जाण्यासाठी लागला नाही. आम्ही टू व्हीलरचा प्रवास सुरू केला. आम्ही प्रवास सुरू केला आणि माझ्या मिस्टरांना पेट्रोल टाकायचं लक्षातच राहिलं नाही. मिस्टर म्हटले की पुढं पेट्रोल पंप आहे, तिथे आपण पेट्रोल टाकूया. पण काय आश्चर्य, त्या दिवशी सर्व पेट्रोल पंप हे बंद होते. मुलांना प्रचंड भूक लागली होती. मग एका ठिकाणी थांबून मुलांना नाश्ता वगैरे करून घातला. त्यानंतर आम्ही पुढे जाण्यासाठी निघालो. मिस्टर म्हणायचे गाडी कधीही बंद पडेल, आता स्वामीच काय ते करून घेतील, असं माझे मिस्टर बोलत होते. माझा सारखं स्वामींचा धावा सुरू होता की स्वामी काहीतरी चमत्कार करतील. स्वामी असल्यानंतर काहीच बघायचं नाही, सर्व काही त्यांच्यावरती सोडून द्यायचं. आम्ही तसंच केलं आणि खरंच आमची गाडी बंद पडली. आता गाडी बंद पडली, मुलांना घेऊन आम्ही पायी चालू लागलो. पायी गाडी लोटत होते, माझे मिस्टर गाडी लोटत होते आणि आम्ही पुढे पुढे चालत होतो. त्याचमध्ये काय झालं की मागून एक व्यक्ती आली गाडीवरती आणि त्यांनी विचारलं की काय झालं आहे, तर सांगितलं पेट्रोल संपलं. कुणाच्या रूपात कोण येईन काहीच सांगता येत नाही. महाराज कशीही मदत कुणाच्या मार्फत पाठवत असतात. त्या दादांनी अक्षरशः त्यांच्या गाडीतून पेट्रोल काढून दिलं. आणि विशेष म्हणजे आता कोणी सोबत बॉटल ठेवतं का, तर त्या दादांच्या सोबत बॉटल होती. त्यांनी ती बॉटल भरली आणि गच्च बॉटल भरून आमच्या गाडीमध्ये ती पेट्रोल टाकलं आणि म्हटले आता जा म्हणे अक्कलकोटला दर्शनासाठी. आणि आम्ही गेलो. आम्ही मागे बघत होती, मिस्टरही आरशामध्ये बघत होते की ते दादा आपल्या मागेच येतील, पण ते दादा आम्हाला थोड्याच अंतरावर गेल्यानंतर आम्हाला दिसेनासे झाले. आमच्या पुढेही गेलं नाही, त्यांनी ओव्हरटेकही केला नाही, आम्हाला मागे दिसलेही नाही. मग हा काय समजायचं की महाराज होते का नाही, तर खरंच महाराजच आले होते. त्यांच्यावरती सोडल्यानंतर ते असे चमत्कार देतात. अक्कलकोटला गेलो, तिथे छान दर्शन झाले, सर्व काही झालं. आणि मग मी काय केलं की असंच माझी एक मैत्रीण आहे, ती खूप म्हणजे खूप आजारी असते आणि तिचे मिस्टर हे एक आठवडा काम करतात. आठवडा काम केल्यानंतर जे पैसे येईल त्या पैशामध्ये एक आठवडा पूर्ण दारू पितात आणि झोपून राहतात. अशी भयंकर परिस्थिती तिची होती. मला तिची खूप कीव यायची आणि तिनं स्वामी सेवा करावी असं वाटायची. मी तिला सांगितलेलं होतं. तिच्याकडे स्वामींचा फोटो होता आणि जी मूर्ती होती तिच्याकडे ती तिच्याकडून तिच्या मुलाकडून पडल्यामुळे ती मूर्ती खंडित झाली होती आणि तिने त्या मूर्तीचं विसर्जन केलं होतं. म्हणून मला असं वाटलं तिच्यासाठी एक मूर्ती घेऊन जावं आणि मग मी 2 मूर्ती घेतल्या. म्हणलं जे कोणी गरजू असेल त्यांनाही आपण स्वामींची मूर्ती देऊया. म्हणून मी 2 मूर्त्या घेतल्या आणि आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मग 2-3 दिवस गेले तर मला तिच्याकडे जाण्याचा योगच येत नव्हता आणि गुरुवारचा दिवस होता. त्या दिवशी माझा मुलगा म्हटला की आई मी येतो आहे, तू पटपट आवर आणि आपण जाऊया, कारण मला याच्यात बँकेमध्ये काम होतं. आता मी म्हटलं बँकेत काम आहे, बँकेचं काम झालं की आपण तिच्याकडे जाऊ आणि स्वामींची मूर्ती तिला देऊन टाकू असं मला वाटलं. म्हणून मी स्वामींची मूर्ती घेतली. तर आम्ही तिथे गेलो. बँकेचं कामाला उशीर लागला. मुलगा म्हटला की आई मला आता वेळ नाही, तू कुठेही जाऊ नको, आपण घरी जाऊया. पण स्वामींची मूर्ती सोबत घेतलेली होती. तर मुलगा म्हणतो मला वेळ नाही. तर मी त्याला म्हटलं तू एक काम कर, तुला जायचं तर तू जा, मी ऑटोने येते आणि मी जाते. म्हटलं तू जा. प्रचंड ऊन होतं, दुपारी 2-2:30 वाजले होते, कोणीच नव्हतं रस्त्यावरती, एकदम चिनचिन असा आवाज येत होता, प्रचंड ऊन होतं आणि मी आणि माझे स्वामी आम्ही होतो दोघंजणं. स्वामींना मी म्हटलं की स्वामी मी कोण तुम्हाला नेणार आहे, तुम्हीच तुमच्या पायाने जात आहे. तिचा संसार सुखी व्हावा, तिचं मिस्टर योग्य मार्गाने लागावे यासाठी माझी धडपड तळमळ चालू आहे. तुम्ही जाता घेऊन जा, तुम्हीच चलावं असं मी म्हणता क्षणी आमच्यापुढे म्हणजे कोणीच नव्हतं. तर तिथे लगेच ऑटो येऊन उभा राहिली. चला ताई बसा, कुठे जायचं आहे असं ते दादा बोलले. तर मी म्हटलं की मला इथे जायचं आहे. तर ते म्हटले चला मी तुम्हाला सोडतो. मग मी ऑटोत बसले आणि मी आणि स्वामी आम्ही दोघंही चालू लागलो. त्यानंतर तिच्या घरी गेलो. तिला म्हटलं हे बघ आज गुरुवार आहे, महाराजांची प्राणप्रतिष्ठा कर आणि ही मूर्ती घरामध्ये बसव आणि सेवा सुरू कर, खूप सारे बदल होतील असं तिला खूप समजावून सांगितलं. सेवा कशा करायच्या, काय कसं करायचं सर्व सांगितलं. तिची साधी भोळी सेवा होती, फार काही तिच्याकडनं होत नव्हतं, पण स्वामी महाराज नक्की करून घेतील. आता स्वामी आले आहेत तर तू टेन्शनच घेऊ नको असं मी तिला म्हटले. आणि मग आम्ही सोबत जेवणं वगैरे केले आणि मग मी घरी जाण्यासाठी निघाले. आता तिची सेवा सुरू झाली आणि 1-2 आठवड्यामध्येच तिचा मला कॉल आला की ताई खरंच तुम्ही दिलेली मूर्ती ही खूप छान आहे. या अगोदरही माझ्याकडे फोटो होता, मूर्ती होती, मी सेवा करायची, पण खूप सारं मला टेन्शन यायचं, खूप सारे भांडणं व्हायचे. पण जेव्हापासून तुम्ही दिलेली मूर्ती घरात आली तेव्हापासून खूप बदल झाले आहे. माझे मिस्टर जे खूप ड्रिंक करत होते ते आता खूप कंट्रोलमध्ये झाले आहे. त्यांना खूप त्रास होत आहे, ड्रिंक घेतलं की त्यांना खूप उलट्या होत आहे.
असं ज्यावेळेस तिनं सांगितलं त्यावेळेस मला असं खूप भरून आल्यासारखं वाटलं की मी सहज स्वामींना म्हटली होती की स्वामी तिचा संसार सुखी करा, तिच्या घरी जा असं म्हटले आणि खरंच स्वामींनी माझं ऐकलं. भक्ताची हाक स्वामी कसे ऐकतात. आणि आश्चर्य, बघता बघता 6 महिन्यामध्ये तिच्या मिस्टरांची पूर्ण ड्रिंक सुटली आणि ते घरामध्ये तिच्याकडे पैसे देऊ लागले. तिचा संसार सुखी होऊ लागला. आता ती म्हणते की मी सर्वांना विसरेल पण तुम्हाला ताई कधीच विसरणार नाही. तुमच्यामुळे मला स्वामी मिळाले आणि तुम्ही माझं जीवन सुखमय केलं आहे. मला कधी आशाही वाटली नव्हती की माझं जीवन असं होईल आणि मिस्टरांची ड्रिंक सुटेल, कारण त्यांची ड्रिंक सुटणं हे खरंच अशक्य होतं. जो माणूस सकाळी उठल्याबरोबर ड्रिंक घेऊन झोपायचा तो माणूस आज कामाला जातो, हे खूप विशेष. आणि असंच तिच्यासोबत एक असा चमत्कार घडला की 6 महिन्यानंतर ते पंढरपूर आणि अक्कलकोटला दर्शनासाठी गेले. पंढरपूरला गेल्यानंतर तिच्या मिस्टरांनी अक्षरशः तेथील एक बाबा होते त्यांच्याकडनं तुळशीची माळ गळ्यात घालून घेतली. त्यावेळेस तिचे आनंदाश्रू हे गगनात मावत नव्हते. तिने मला लगेच फोन केला की ताई त्यांनी माळ घातली आहे, आता नॉनव्हेजही बंद झालं. हे ऐकल्यानंतर मला खरंच खूप आनंद वाटायचा. जर आपल्यामुळे जर एखाद्याच्या चेहऱ्यावरती आनंद येत असेल ना, त्या सुखापेक्षा दुसरं सुख कुठलंच नाही. त्यानंतर दुसरी जी मूर्ती होती तीही मूर्ती मी माझ्या बहिणीला दिली, तिचंही खूप छान स्वामींनी केलं. त्यानंतर माझ्या आयुष्यात जे बदल झाले, मी ह्या 2 व्यक्तींना स्वामींच्या सेवेत आणलं, स्वामींनी त्यांचं जीवन सुखमय केलं, त्यांचे आशीर्वाद मला मिळाले. त्यानंतर स्वामी भक्तांनो, स्वामींनी माझ्या आयुष्यातील जे काही प्रॉब्लेम्स होते, ज्या काही अडचणी होत्या त्याशी लढण्यासाठी मला तर शक्ती त्यांनी दिलीच, त्याचबरोबर ते प्रॉब्लेम असे चुटकीसरशी माझे सहज सॉल्व झाले. हे फक्त स्वामींच्या कृपेने. कारण आमचं जे दुकान होतं ते अजिबात चालत नव्हतं अगोदर. मी तिथे खूप तारक मंत्राची सेवा वगैरे जे जे मला वाटायचं ती सेवा करायची, पण काहीच उपयोग होत नव्हता. असं कधी कधी वाटायचं की स्वामी आहेत की नाही. पण मी माझ्या गुरूंना जेव्हा विचारलं की माझ्या असं होत आहे की मला माझं इच्छा पूर्ण होत नाही, त्यावेळेस गुरु म्हटले की एखादी इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण देवतेची उपासना करतो, सेवा करतो. सांगा की तुम्ही किती मनापासून करता आणि किती करता, तुम्ही जे मागितलं आहे ते किती मोठं आहे याच्यापेक्षा दुप्पटपटीने तुम्हाला जेव्हा तुम्ही करताल तेव्हा तुमची इच्छा पूर्ण होत असते. जे साधू संत होते ते 12-12 वर्ष तप करायचे, तेव्हा त्यांची एखादी उपासना देव पूर्ण करत असायचा. तुम्ही एका महिन्यात करता आणि लगेच थकता आणि म्हणता की देव माझं ऐकतच नाही, माझी इच्छा पूर्णच करत नाही, असं नसतं.
ज्यावेळेस आपली इच्छा ही किती मोठी आहे हे बघून आपण त्यांची उपासना श्रद्धेने, भावाने, मनापासून केली तर देवाला ते द्यावंच लागतं. आपण देवाला दोष न देता आपल्यामध्ये काय त्रुटी होत आहे, काय चुका होत आहे हे नक्की बघावं आणि त्यानंतर आपण देवाला दोष द्यावा. आपण जेव्हा शुद्ध अंतःकरणापासून खूप सारी उपासना करतो त्यावेळेस खूप सारे अनुभव, साक्षात्कार, देवाचं अस्तित्व आपल्याला जाणवत असतं. असं ज्यावेळेस गुरूंनी सांगितलं त्यावेळेस माझ्या डोक्यामध्ये प्रकाश पडला की नाही, देव चुकत नाही तर आपण चुकत आहोत. त्या दिवसापासून मी महाराजांना काहीच मागितलं नाही, फक्त शुद्ध अंतःकरणापासून त्यांचं नामस्मरण केलं. खूप म्हणजे खूप मनापासून सेवा केली. ज्यावेळेस मला असं वाटायचं की माझं मन सेवेमध्ये लागत नाही, मी सेवा करायला बसल्यानंतर माझं मन दुसरीकडेच भरकटतं, तर मग या सेवेचा काही उपयोग होतो की नाही हा. मग मी माझ्या गुरुजींना कॉल केला आणि त्यांना विचारलं की असं माझ्यासोबत घडत आहे, माझं मन लागत नाही, सेवेला बसल्यानंतर मन दुसरीकडेच असतं पण तोंडातून शब्द मात्र चालू असतात, या सेवेचा काही उपयोग आहे का? असं विचारल्यानंतर गुरुजींनी सांगितलं, हो, का बरं नाही, तुम्ही टीव्ही बघताना जेवण करता, जेवण करता करता तुमचं पोट भरतंच ना, तुमचं लक्ष जरी टीव्हीकडं असलं तरी तुमचं पोट हे भरतं. तसंच देवाच्या उपासनेचं आहे. तुमचे मनाजीराव जरी जाग्यावरती नसले, तुम्ही जर नामजप करत असाल तर त्या नामजपाचा फायदा होतच असतो. तुमचं मन हे शुद्ध होण्यासाठी त्याचा वापर केला जात असतो. त्यामुळे मन लागो अगर न लागो तरीही सेवा कधीही सोडायची नाही, सेवा करत राहायची आणि त्यानंतर मग स्वामींच्या प्रचितीचा अनुभव हा प्रत्येकाने घ्यायचा असतो. ज्यावेळेस असं त्यांनी सांगितलं, पुन्हा एकदा कळालं, खरंच स्वामी भक्तांनो, तुम्हाला खोटं सांगत नाही, आयुष्यामध्ये सद्गुरूंची फार गरज असते. आपण जर कुठे चुकत असतो तर ते आपले कान पकडतात आणि योग्य मार्गाने आपल्याला नेत असतात. ज्यासाठी आपण या पृथ्वीवरती जन्म घेतला आहे मोक्षप्राप्तीसाठी, त्याकडे आपली वाटचाल आपले गुरुच करत असतात आणि प्रत्येकाचे गुरु हे स्वामी महाराज आहेत. त्यामुळे भक्तासाठी कुठलं चांगलं कुठलं वाईट हे स्वामी महाराजांना माहीत आहे. असे माझ्या आयुष्यातील हे आत्तापर्यंतचे स्वामींनी दिलेले मला हे अनुभव होते. खूप छान अनुभव मला स्वामींनी आत्तापर्यंत दिले. अशीच सेवा माझ्याकडून स्वामींनी करून घ्यावी हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना आहे. स्वामी भक्तांनो, असे माझे अनुभव होते. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे या ताईंचे, किती शिकण्यासारखं आहे या ताईंकडनं. खरंच त्यांचे गुरु ही महान आहे. किती छान त्यांना शिकवण दिली. आज प्रत्येक भक्ताला कळणार आहे की स्वामींची सेवा कशी करावी, स्वामी सेवेतील फायदे तोटे सर्व काही आपल्याला कळालं आहे. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला स्वामी भक्तांनो, नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.